मिरजेत दोन्ही बापूंच्या जाहिरात पत्रिकावर पक्षचिन्ह गायब, राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज मिरज शहरातील राजकारणात सध्या चर्चेला जोर वाढला असून दोन प्रभावी नेत्यांच्या प्रचार जाहिरात पत्रिकावरून पक्षांची अधिकृत चिन्हे आणि वरिष्ठ नेत्यांचे फोटो अचानक गायब झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मिरज शहर काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष व विद्यमान विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांच्या प्रभाग क्रमांक 5 मधील प्रचार जाहिरात पत्रिकावर काँग्रेस पक्षाचे अधिकृत चिन्ह तसेच पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे फोटो नसल्याने स्पष्टपणे दिसून येत आहे. या अनपेक्षित बदलामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आश्चर्य आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातील ज्येष्ठ भाजप नेते सुरेश बापू आवटी यांच्या प्रचारपत्रिकावरूनही भाजपचे कमळ चिन्ह तसेच वरिष्ठ नेत्यांचे फोटो गायब असल्याने आढळून आले. दोन्ही प्रमुख पक्षातील प्रभावी नेत्याकडून एकाच वेळी अशी भूमिका घेतली जात असल्याने नागरिकांमध्ये उघड अशी चर्चा सुरू झाली आहे. या घडामोडीमुळे मिरज शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याचे संकेत मिळत असून काँग्रेस व भाजप या दोन्ही पक्षासाठी ही बाब चिंतेची ठरत आहे. राजकीय वर्तुळात सध्या दोन्ही बापू राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वाटेवर असल्याचे चर्चेला उधाण आले आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडत असलेल्या या हालचाली मिरजच्या राजकारणात मोठे बदल घडवून आणणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले असून येत्या काही दिवसात या चर्चेवर अधिकृत शिक्कामोर्तब होते की काय, याबाबत उत्सुकता शिगेला पोचली आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.